घनसोली ब्रिजजवळ अपघात, ओळख न पटलेला मुलगा वाशी हॉस्पिटलमध्ये दाखल. आज सकाळी घनसोली ब्रिजजवळ एका अज्ञात मुलाचा अपघात झाला आहे. स्थानिक नागरिकांनी तातडीने मदत करून त्याला वाशी सेक्टर दहा येथील रुग्णालयात दाखल केले आहे. मुलाची अद्याप ओळख पटलेली नाही. संबंधित व्यक्ती किंवा त्याच्या पालकांना माहिती असल्यास तातडीने वाशी हॉस्पिटल किंवा नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात येत आहे.
तर मित्रांनो, परतीची तयारी करताय, पळताय तुम्ही, नीट पळा. एम बी पीमध्ये घनसोलीची घटना आहे. त्या पोरा रिक्षावाला उडवून गेला. वीस पंचवीस जण बघत होते, पण कुणाला काय फरक पडत नव्हतं. मी फक्त वाईफला सोडायला चाललेलो, येताना बघितलं पंचवीस तीस जण माणसं असताना या पोराला उचलत नव्हतं. मराठी पोरगा आहे आपला, भरतीची तयारी करत होता. ट्रकवाला उडवून गेला. त्याच्या आईबाप बीबाप कुणाचा नंबर नाही. व्हिडिओ जास्त शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्या पोरावर कोण आहे काय आहे त्याच्या आईबापापर्यंत पोहोचवा. आता हे सकाळचे सहा वाजलेत, ज लवकरात लवकर जास्त शेअर करा. आणि भरतीच्या पोरांनी खरंच नीट नीट पळा बिळा, कुठं असताल तिथे चांगल्या जागेवर, सेफली जागेवर पळा तुम्ही. त्या पोराची हालत मला बघत नाही, हातपाय पूर्ण गेलेत, हिथून ते हिथपर्यंत तुटलंय, पूर्ण बँड पूर्ण बँड आहे पोरगा, त्याला शुद्ध पण नाही. मी त्याला कसं